नमस्कार शेतकरी मित्रांनो, वादळी पावसाचा तडाखा कोणत्या जिल्ह्यांना बसणारा व गारपीटचा तडाखासुद्धा कोणत्या जिल्ह्यामध्ये प प्रभावी पडणारा त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. व कोणत्या जिल्ह्यामध्ये काल भरपूर जिल्ह्यामध्ये काल मुसळधार पावसाचे हे आगमन झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील माहिती. पहिले इकडे सुरुवात जर केली असता आज दिवसभराचा दुपारपर्यंत सायंकाळपर्यंत अंदाज कोल्हापूर भाग झाला, सोलापूर भाग झाला, मुंबईकडे नांदेड झाले, नाशिक झालं, जळगाव झालं, अकोला झालं या भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे आणि मुसळधार व काही स्वरूपामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा देखील पाऊस पडणार आहे. बीड झालं, वाशिम झाला, छत्रपती संभाजीनगर झालं, अहमदनगर झालं, नांदेड झाला, लातूर झालं या भागामध्ये बिदार झालं, सोलापूर झालं, अळकूज झालं, सांगली झालं, विजापूर झालं या भागामध्ये चांगली पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये या भागामध्ये देखील दिवसभर ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता आहे. पुणे या भागामध्ये उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि दौंड दौंड या भागामध्ये देखील पावसाचा जोरदार हे आगमन होणार आहे. पुढील बघितलं झालं अहमदनगर या पावसामध भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहून दुपारला पावसाचे एक दोन सरी भाग बदलत ह्या पडणार आहे. नाशिक या भागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची भाग बदलत शक्यता आहे. आणि इकडे जर बघितलं असता कन्नड झालं, सिल्लोड झालं, मालेगाव झालं, जळगाव झालं या भागात देखील पावसाचे वातावरण तयार असून पावसाचे हे आगमन होणार आहे. समोर जर बघितलं असतं शेतकरी मित्रांनो, इथं पूर्व विदर्भ या भागामध्ये अचलपूर, अकोट या भागामध्ये देखील करंजा झालं, वाशिम झालं या भागाकडे ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे पूर्व विदर्भ या भागाकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, भद्रावती या तालुक्यामध्ये भद्रावतीमध्ये मुसळधार पाऊस व जोरदार असा भाग बदलत गारपीटच्या सुद्धा शक्यता आहे. पुढे जर बघितलं असता शेतकरी मित्रांनो, नागपूर झालं, नागपूर ते भंडारा या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं ताडोबा, चंद्रपूर या भागामध्ये देखील दुपारनंतर चांगलेसे वातावरण हे राहणार आहे. दिवसभर ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी भाग बदलत ह्या पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडला अंदाज जर जिल्हानिहाय जर बघितला असता अहमदनगर या भागामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचं ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी भाग बदलत पडणार आहे. इकडे जर बघितलं असता पैठण या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. समोर जर बघितलं असता शेतकरी मित्रांनो, इकडे वैजापूर झाला ह्या भागामध्ये देखील पावसाचे वातावरण चांगलेच आहे. समोर जर शेतकरी मित्रांनो बघितले असता कडोली झालं, सांगली झालं, विटा झालं, कराड झालं या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी बरसणार आहे. त्यानंतर सातारा या भागामध्ये जोरदार असा गारपीट स्वरूपाचा पाऊस देखील पडणार आहे आणि पुणेमध्ये देखील पावसाची ही दाट शक्यता. दौंडमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस हा आगमन भाग बदलत होणार आहे. अहमदनगर या भागात देखील शेतकऱ्यांना काळजी घेणे गरजेचे आहे. त्यानंतर समोर बघितलं असता श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये देखील पावसाची दाट शक्यता आहे आणि इकडे छत्रपती संभाजीनगर इथं काही प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाचा, अल्प स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. जालनामध्ये देखील पावसाचे वातावरण तयार झाले असून दुपारपर्यंत हलक्या सरी भाग बदलत कुठंतरी अशा पडणार आहे. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, नांदेड झालं, अहमदपूर झालं, दि दिगोरी झालं, उदगीर झालं या भागामध्ये हलक्या सरी दुपारनंतर हा पडणार आहे. आणि इकडं शेतकरी मित्रांनो, नांदेड ते लोणार या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार झाले असून भाग बदलत हा पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा दिवसभराचा अंदाज. तर अशाच नवनवीन माहितीसाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade. अशाच हवामानाचे व शेतीविषयक संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत देत असतो. धन्यवाद.